नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलेलो आहे फुलबाजारला. आज तारीख आहे 10 मे 2024. जाणून घेणार आहोत फुलांचे रेट्स. नमस्कार दादा, काय मार्केट आजचं?
मेघना आहे 160 आहे, पर्पल शेवंती आहे 160 आहे.
एक मिनिट, मेघना 160, ही पर्पल शेवंती 160,
पर्पल शेवंती 160, भाग्यश्री 120
ही भाग्यश्री 120,
आणि ती लहान साईज ती 100 आहे.
ही 100 रुपये. बघा, लहान साईज 100, भाग्यश्री 120, पर्पल शेवंती 160 आणि 160.
160, मेघना 160.
मेघनाचं म्हणजे सर्व एकाच वेळेस येतात की काय सीझन कसं असतं?
सीझन वारी आता याचा सीझन चालू झाला.
सीझन आता मेघनाचा सीझन चालू झालेला आहे. क्या बात आहे.
द्या ना पटकन. कोणती सांगितली? ही सांगितली.
बघा, सुंदर असा माल आहे, फ्रेश.
ही नाही हो, पर्पल द्या ना.
आता जाणून घेणार आहोत गुलाबाचे भाव. कसे दिले गुलाब ताई? 300 रुपये जाळी. कोणती व्हरायटी आहे? अच्छा, बोर्डस. बघा, 300 रुपये जाळी. आणि भाव कसा आहे, वाढताय का कमी होतोय?
कमी होतोय.
आता कमीच झाला ना म्हणजे, बरोबर आहे. बेलाची पानं कसा दिला बेल?
हा.
बेल कसा दिला?
30 रुपये पीस.
30 रुपये. कुठून आल्या?
कळवण आबुना.
अबोण्यावरून आल्या. केव्हा आल्या होत्या? केव्हा आल्या?
आम्हालाच येतो आम्ही.
मुक्कामाला येता? अरे बापरे. <coughs> तुम्ही कुठून आल्या? कळवण अभोणा. हे घरातले आहे का तुमचे? घरातला माल आहे? <coughs> घरचा माल आहे का?
नाही, जंगलातून आले.
जंगलातून आणलाय. अरे बापरे. ताई कसे दिले? 150 रुपये किलो.
तसंच राहतं, माल का जास्त आला का भाव कमी होतो.
कोणती आहे ही variety?
Paper white, paper white.
Paper white. कोणत्या गावचे?
आपण नाशिकचेच आम्ही.
नाशिकचे प्रॉपर. तुम्ही स्वतः करतात?
हो.
कसं आहे मार्केट ट्रेंड कसं आहे सध्या?
आता थोडं वाढलेलं आहे, सण राहतो ना त्याच्यामुळे वाढलेलं आहे.
हा, सण आज अक्षय तृतीया असल्यामुळे.
भाव वाढलेला आहे.
<coughs> नाही तर काल काय भाव होता?
काल पण भाव वाढेलच राहतो, आदल्या दिवशी आणि सणाच्या दिवशी 2 दिवस भाव वाढेल राहतो, नंतरून भाव कमी होऊन जातो.
आणि दुसऱ्या दिवशी कमी होऊन जाणार. म्हणजे आज आता 150 रुपये चालू आहे, उद्या काय राहील साधारण?
हा, उद्या तरी 140, 100, म्हणजे 10-20 रुपयाचा फरक आहे.
अच्छा, 10 एक रुपयाचा फरक आहे. तुमचा घरचा माल आहे?
नाही नाही, आम्ही विकत आणावं लागतं, म्हणजे तिकडून दुसरीकडे.
अच्छा, विकत आणलाय तुम्ही. बरं बरं, व्यापारी आहात तुम्ही. बरं बरं.
अजमेरवरून येतो मला, अजमेर, अजमेर.
कुठून? अजमेर. सो मित्रांनो, ही आहे व्हाईट शेवंती, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर विकली जाते आहे 150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
बरं, धन्यवाद.
हो, thank you.
सो आज जी अक्षय तृतीया आहे त्याचे पडसाद तुम्हाला किंवा भावाचे तुम्हाला इथे दिसू शकतात. काय भाव दादा?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. कुठला आहे माल?
शेवंती बाकीचं गिरणारा.
गिरणारचा घरचा माल आहे आपला. तुम्ही स्वतः बनवून?
स्वतः बनवतो.
अरे वा. ह्या वर्षाचं कसं मार्केट होतं?
यावर्षी बऱ्यापैकी चांगलं मार्केट, उत्पन्न कमी, पाणी नसल्यामुळे.
पाणी
नसल्यामुळे उत्पन्नात घट आहे.
म्हणून तुम्हाला भाव चांगला?
हो, भाव चांगला आहे, बरोबर.
अच्छा, चला. आणि या वर्षी मागच्या जर तुम्ही एक महिन्याचा ट्रेंड बघाल तर कसं होतं? जास्तीत जास्त आणि कमीत कमी भाव कसा होता?
चांगले भाव होते यावर्षी.
कमीत कमी किती मिळाला तुम्हाला?
कमीत कमी 200 रुपयापर्यंत भेटला आपल्याला, म्हणजे जास्तीत जास्त हाय लेवल, सर्वात जास्त लेवल होते आज.
जास्तीत जास्त 200. कधी होता तो?
आता गेले 4 एक दिवसापहिले.
आणि कमीत कमी?
आज 100 झालेलं आहे. हे सणाच्या वेळेस थोडा जास्त माल येतो ना, सर्व शेतकरी एका दिवशी आवक जास्त होती थोडी.
<coughs> अच्छा, आवक जास्त आहे.
सरासरी 150 रुपये चालेल यावेळेस अंदाज दिसतो.
150. बरं, चला, धन्यवाद. काय नाव दादा?
किरण खोडे नाव माझं.
किरण खोडे, गिरणार आहे.
हो, गिरणार आहे.
धन्यवाद. कशी दिली जाळी?
झेंडू जाळी 500 रुपये.
500 रुपये.
500 रुपये, हो, 500 रुपये.
अच्छा, माल थोडासा तुमचा चांगला असल्यामुळे, नाहीतर हा हा अच्छा, तुमचा खर्चात निघायला पाहिजे, त्यामुळे इतरांपेक्षा तुम्ही थोडंसं 2 रुपये जास्त घेताय.
टँकरचं पाणी झालं त्याला. टँकरचं पाणी आम्ही दुष्काळी तालुक्यातले. चांगला आहे आपला.
माल चांगला आहे, खरंच माल चांगला आहे. बघा व्हरायटी त्याच्यात बघाल तुम्ही, माल खरंच चांगला आहे, त्यामुळे 500 रुपये जाळी.
500 रुपये कॅरेट, 500.
<coughs> बाहेर ठिकाणी 350 चालू आहे, पण तुमचा माल चांगला असल्यामुळे तुमचा. आणि परत पाण्याचं
500 500.
कसं दिलं दादा कॅरेट? 250 रुपये. सातपूरचे. शेती कुठे तुमची?
मैरोनीला आहे.
अच्छा, किती एकर क्षेत्र आहे?
आहे 4-5 एकर.
4-5 एकर आहे. अच्छा, बघा किती छान. कोणती कोणती काय व्हरायटी?
गुलाब आहे, गुलाब.
व्हरायटी
व्हरायटी बोल्डेक्स आहे. बोल्डेक्स, बोल्डेक्स.
बोल्डेक्स. ओके, 150 रुपये कॅरेट. हा, <clears throat> बघा, <clears throat> या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर काय कमी भाव की जास्त कसं आहे तुमचं?
नाही नाही, डाऊन आहे मार्केट.
डाऊन मार्केट आहे ना, जास्त आवक झाली, आवक जास्त आहे. <clears throat> So आवक जास्त असल्यामुळे थोडंसं गुलाबाला भाव कमी मिळतो. ताई, कसं दिलं कॅरेट?
400 रुपये कॅरेट.
400 रुपये. स्वतः तुमचा घरचा माल आहे का?
हो.
अच्छा, आणि गुलाब?
गुलाब 350 रुपये द्यायचा भाव कॅरेट.
कॅरेट कोणता आहे व्हरायटी?
ती बोर्ड आहे, हा बोर्ड गड्ड्या राहता तर तुकडे केलेले फक्त त्याचे.
अच्छा, <clears throat> काय वाटतं तुम्हाला, अक्षय तृतीया आहे आज आणि मार्केटचा ट्रेंड कसा वाटतो तुम्हाला?
मार्केट आज दर भाव वाढलेच चांगले अक्षय तृतीयामुळे.
भाव.
काल पण मार्केट चांगलं उठलं होतं.
चला, काय नाव ताई आपलं?
पूनम भांगरे.
अच्छा, तुम्ही रोज स्वतः रोज येतात?
हो, रोज.
अच्छा, रोज तुमच्या स्वतःची शेती आहे?
स्वतःची आमची.
किती वाजता येतात तुम्ही रोज इथे?
आम्ही 5:30-6ला कधी कधी.
अच्छा, किती लांब आहे इथून तुमची शेती?
काय? इथून 25 किलोमीटर.
अच्छा, रोज 5:30-6ला येऊन सकाळी 9 वाजेपर्यंत
हो, 9पर्यंत माल विकून जायचा आणि नसला तर घेतो, म्हणजे माल घेतो इथं, विकतो पण आम्ही.
आणि स्वतः तुम्ही काम. अच्छा, छान छान छान, सुंदर.
हा आहे झेंडू. झेंडूचा भाव दादा काय चालू आहे सध्या?
सध्या 250 ते 300 रुपये चालू आहे.
250-300. आणि हा मोठा?
तो 400च्या आसपास विकतो.
आता सध्या आज पण 400?
हो.
क्या बात आहे. आणि सर्वात जास्त आज या महिन्याचं, या वर्षाचं जर तुम्ही ट्रेंड बघाल, कसं गेलाय?
तसं कमी जास्त पद्धतीने गेलेला आहे. कधी 30 रुपये पण विकलेला आहे कमीत कमी, जास्तीत जास्त दर 400, 450 पण विकलेला आहे.
30 रुपये?
30 रुपये कॅरेट.
कॅरेट हे?
हो, विकलेला आहे.
अरे बापरे. आणि एका कॅरेट मागे किती शेतकऱ्याला खर्च आहे साधारण? आता हे कॅरेट उदाहरण घेतलं आपण.
हा 80-90 रुपये खर्च येतोय कॅरेट मागे.
80-90 रुपये खर्च आहे आणि तुम्ही जर 30 रुपयाला विकलं तर नुकसानच आहे मग.
लॉस मध्ये विकावं लागतं, पण मग परिस्थितीनुसार विकावं लागतं ते, कारण मार्केट जशी चालू आहे तशी विकावं लागतं. ठेवून तर आता पर्याय नाही. टिकाऊ माल नाही तो. एक दिवस दुसऱ्या दिवशी खराब होतो घेऊन.
सो आज अक्षय तृतीया आहे, आज चांगला भाव आहे.
हा, आज मोस्टली आज चांगला भाव आहे. काल हाच माल 300 रुपये विकत होता.
300.
हा माल 150 रुपये विकत होता काल.
बरं.
आज परिस्थिती बदलली.
बरं, आणि हा 400 विकतोय आणि हा 250.
250.
क्या बात आहे.
आणि तो 350 विकतोय.
असं शेतकऱ्या राजाचं भलं होई मी विनंती करतो. धन्यवाद. सो शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पुनश्च एकदा अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळते. आज जर कंक्लूड करायचं झालं तर भाव थोडेसे तेजीत आहे आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तानुसार आणि जास्त मागणी आहे झेंडूला, शेवंतीला, सर्वच फुलांना आज सण असल्यामुळे. आणि बघा बाजार पण किती आज गर्दी दिसते. आता वाजलेले आहेत साधारण 6:30 आणि तरी बघा किती छान फुललेला आहे बाजार. या ताई पण स्वतः ची शेती आहेत, रोज येतात. असंच कष्ट करायला सलाम आपला. आणि तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, तुमच्या कष्टाला नक्कीच दाम मिळेल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you very much.